नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
युवकाला पुलावरून इंद्रायणी नदीत फेकले, आरोपीला अटक. मद्यपान केल्यानंतर वाद घालून एका युवकाला पुलावरून इंद्रायणी नदीच्या पात्रात फेकल्याची धक्कादायक घटना कुरुळी गावच्या हद्दीत जुन्या इंद्रायणी पुलावर घडली. या प्रकरणी मोशी येथील सिद्धार्थ भानुदास बोडके, वय 37 वर्षे, यांनी म्हाळुंगे MIDC police ठाण्यात फिर्याद दिली असून आरोपी मोहन तुकाराम जाधव, वय 34 वर्षे, मोशी याला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने फिर्यादीला मद्यपानासाठी नेले होते. त्यानंतर शिवीगाळ व वाद घालत त्याला रिक्षातून जुन्या इंद्रायणी पुलावर आणले. येथे पुन्हा वाद घालून मारहाण करत लोखंडी गजाने हल्ला केला. यात फिर्यादी जखमी झाला. यानंतर संतापलेल्या आरोपीने जीवे मारण्याच्या उद्देशाने फिर्यादीला पुलावरून नदीपात्रात फेकून दिले. या घटनेचा पुढील तपास म्हाळुंगे MIDC police करत आहेत. प्रतिनिधी सुनील घनवट सोबत Thalak ghadamod.